हाय हॅलो हाय, तर स्वागत आहे तुमचं माही दुर्वा व्लॉग्समध्ये आणि मी सोनाली तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि बघा, आपण कसं नवीन यूट्यूबर आहेत, आपल्याला खूप काही गोष्टी माहीत नसतात. एकदम छोट्या छोट्या गोष्टीमुळे कसं चॅनल डिलीट होत आहे. तर मी म्हणते की पूर्ण हा व्हिडिओ स्किप करू नका, छोटासाच आहे, तर तुम्हाला खूप मदत होईल यामुळे. कारण की बघा, काही यूट्यूबर्स आहेत जे कमेंट करतात बघा, मलाही आली आहे, तुम्हालाही आली असेल किंवा तुम्ही करत असाल तर प्लीज he कमेंट कोणालाही करू नका. कारण की ना खूप मेहनतने आपण व्हिडिओ बनवतो, एडिट करतो, व्हॉइस ओव्हर देतो त्याला आणि याला खूप जास्त वेळ लावतो. कारण की व्हिडिओ असंच होत नाही, त्याला खूप मेहनत करावी लागते. तर तुम तुम्हीही करत असाल पण छोट्याशा एका गोष्टीमुळे चॅनल डिलीट होत आहे, म्हणून तुम्हीही कोणालाही जाऊन ही कमेंट करू नका. कमेंट काय आहे बघा, आपण नवीन यूट्यूबर आहोत, आपल्याला माहीत नाही, जातो आपण दुसऱ्याच्या चॅनलवर आणि काय म्हणतो की मी तुम्हाला केलंय तुम्ही पण करा, म्हणजे मी सबस्क्राईब केलाय तुम्ही पण करा. या कमेंटमुळे दोन चॅनल डिलीट झाले आहेत आणि अजून किती होतात काय माहीत. अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्यांच्यामुळे चॅनल डिलीट होत आहेत. तर लक्षात ठेवा, आतापर्यंत केले आता त्याचं काय होते माहीत नाही, पण इथून पुढे कोणालाही करू नका. यूट्यूबमध्ये स्वतःच आहे बघा पॉलिसीमध्ये की तुम्ही असं सबस्क्रायबरला यूट्यूबरला जाऊन कमेंट नाही करू शकत, मला सपोर्ट करा मी तुम्हाला करेल, असं तिथं चालणार नाही. ह्या सबस्क्रायबरना अवैध मानलं जाईल, म्हणजे ते धरलं जात नाही, त्यामुळे तुमचा चॅनल डिलीट होऊ शकतो. ज्याला करता त्याचं होणार नाही, पण तुम्हाला होणार, तुम्ही करता म्हणून तुमचं चॅनल डिलीट होणार आहे. तर मी माझ्या साध्या सोप्या भाषेत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आवडलाच तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि अजून एक बघा, आपण काय करतो, शॉर्टलाही तेच व्हिडिओ टाकतो आणि लॉंगलाही तेच टाकतो, त्यामुळे हे प्रॉब्लेम होतात, कॉपीराईट येऊ शकतं. आणि वारंवार एकाच गाण्यावरती व्हिडिओ बनवत राहणं त्यावरही आहे. आता तुमचे सबस्क्रायबर वाढतील पण नंतर यूट्यूब काय ॲक्शन घेईल आपल्याला माहीत नाही. आपण सगळे खूप मेहनतनी व्हिडिओ करतो, म्हणजे मला वाटतंय की बघा एक दोन महिना उशिरा होईल सबस्क्रायबर, पण जाऊन म्हणू नये असं मला वाटतंय. मी समोरून तर कधी असं म्हटलंच नाही, मलाही माहीत आहे, पण तुम्हीही म्हणू नका असं की मी केलंय तुम्ही करा. स्वतःवर विश्वास ठेवा. जर एका माणसाचं मन जिंकू शकतो ना आपण, तर दहाही माणसाचं मन जिंकू शकतो आणि दहा माणसांचं जिंकू शकतो तर हजार लाखोंचंही जिंकू शकतो. तर स्वतःवर विश्वास ठेवा आणि अशीच मेहनत करत राहा. जर लवकर कोणाला सक्सेस भेटणार नाही ह्याच्यात, हे खूप अवघड आहे रे देवा, मलाही समजलं इथं येऊन, म्हणजे सोपं काहीच नाही आहे यात, खूप अवघड आहे सगळ्या गोष्टी. व्हिडिओ करा रोज, कंटेंट काय द्यायचं हेही सुचत नाही.
खूप अवघड आहे. तर मेहनत करत राहा, मेहनतीचं फळ भेटतंच बघा. कोणाला लवकर भेटतं नशिबाने आणि कोणाला वेळाने भेटतं, पण मेहनत करा, चांगली मेहनत करा. उगाच करायचं म्हणून बैलासारखं राब राब राबायचं ते नाही चालत इथं. मला आता समजले आहे या गोष्टी, सहज काहीच होत नाही. तर प्लीज अशी कमेंट करू नका कोणाला जाऊन, आणि हे अवैध आहे बघा. आता काही नाही, ज्यावेळेस तुमचे हजार सबस्क्रायबर होतील आणि तेव्हा चॅनल डिलीट होईल तर तुम्हाला किती वाईट वाटेल मनाला. तर इथंच ते थांबवा. आणि मलाही खूप साऱ्या ह्या कमेंट आल्या म्हणून म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. तुम्ही असं करू नका, नवीन यूट्यूबर असाल तर मेहनत करा, एक दिवस होईल, एक वर्षाने होईल, दोन वर्षांनी होईल, पण होईल, मग मेहनत करत राहा. तर आज आषाढी एकादशी आहे, त्यामुळेच बाहेरून खूप गर्दी आहे, तर त्याचा आवाज येत आहे. तर व्लॉग आवडल्यास तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की कसा आहे व्हिडिओ. आणि चला तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आणि आषाढी एकादशीच्या तुम्हा सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. माझ्या साध्या सोप्या सरळ भाषेत मी सांगण्याचा प्रयत्न केलाय, आता तुम्हाला किती समजला किती नाही समजला तर सॉरी, मला माफ करा. तर चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.